किती रुपये रोज देतात मला?
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Nawale Mandap 22 या यूट्यूब चॅनलवरती. आजपर्यंत या चॅनलवरती आपण बघितला आहात कीर्तन, मृदंगवादन, <clears throat> भाषण इत्यादीचे video. पण आजपासून आपणासाठी आपण करत आहोत काहीतरी नवीन सुरुवात. आजपासून या चॅनलवरती <clears throat> दैनंदिन ब्लॉग पडतील. आज आम्ही निघालो आहोत पंढरपूर ठिकाणी.
तर सुरू करूयात.
नमस्कार मंडळी, तर आपण आज निघालोय पंढरपूरला. सकाळी 7 वाजता निघालो होतो ना? 7 वाजता आपण निघालो होतो. आता सकाळचे 10:45 वाजले, बघू शकता. शेवगाव ते नगर खड्ड्यातूनच रोड होता, कसा बसा रस्ता काढत आम्ही नगरपर्यंत आलो. पण आता नगरमधून सोलापूर हायवेला आम्ही लागलोय. रोड अतिशय सुंदर आहे. आतापर्यंत जवळपास 130 किलोमीटर अंतर आम्ही कापलंय. 172, हा 170 किलोमीटरच्या आसपास अंतर बाकी आहे. रोड तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर असा रोड आहे आणि गाडी पण व्यवस्थित चालू आहे. मी 7 दिवस अण्णांसोबत राहणार आहे. सोशल मीडिया मॅनेजर म्हणून मी काम करणार आहे यांच्याकडे. किती रुपये रोज देतात मला? राहून खाऊन किती देतात?
देऊ 500 देऊ.
500 लय होईन हो, 100 रुपयात भागन माझं.
बर बर.
हा, तर 100 रुपये रोज मध्ये डन झालंय आमचं. आणि 7 दिवस मी सोशल मीडिया म्हणून काम करणार आणि रोज आपले युट्यूब चॅनल Nawale Mandap 22 या युट्यूब चॅनल वरती डेली ब्लॉगिंगचे video टाकत जाणार. बस. तर आता रस्त्यात काय काय करतोय हे पण दाखवू आपण या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत टाइम लॅपचा video बघा. रस्त्यामध्ये लालगिरी बाबा संजीवन यांचं समाधी मंदिर श्री क्षेत्र मांदळी हे लागलेलं आहे. तर आम्ही विचार केलाय, वेळ पण आहे आपल्याकडे, तर दर्शन घेऊनच जाऊयात. बघू शकता ही कमान आहे. कुत्र्यांनी आपलं स्वागत केलंय.
देवासाठी प्रसाद घेतलाय. 70 रुपये घ्यायचं का?
50ला दे म्हणा.
50ला देता का? एक द्या.
पाणी पाणी.
आता परत सांगा, आता जे सांगितलं. तुमचं वय किती बाबा?
61.
आणि तिकीट एसटीत कसं काढता तुम्ही?
काय फुल काढतो.
फुल का काढता? तुमचं तर हाफ आहे ना?
नाही नाही नाही, मी त्याचा काही विचारच केला नाही.
का बरं? आता कंडक्टर ते हाफ द्यायचं म्हणतात, मग तुम्ही काय करता?
हा?
कंडक्टर ते हाफ द्यायचं म्हणलं.
ते म्हणते की कसं तुम्हाला काय करायचं द्या म्हणून.
आता थोडीशी विश्रांती घेऊन येडेश्वरी hotel येथे जेवण्यासाठी थांबलेलो आहे. जेवण करत आहोत. बाबांना विचारलं होतं काही भाजी वगैरे असेल तर आम्ही घेऊ, पण बाबा म्हणे आणखीन hotel सुरुवात झालेली नाही आहे. तर आता आम्ही जेवायला बसलो, जेवण करतो.
हा, नातू आहे.
बाबा याच्यात बसा, जाऊ दे.
बसा जेवायला बाबा.
ही चपाती घ्या.
बस बसली झाली. नातू आहे नातू.
ओके.